नमस्कार. मारुतीरायाचं स्मरण करूया. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आपण सुंदर कांड पाहतोय. तेविसावा सर्ग आपला चालू आहे. सीतेला धमकी देऊन व राक्षसणींना तिचे मन वळविण्यास सांगून रावण आपल्या महालात सर्व स्त्रियांसह निघून गेला. इकडे अशोक वाटिकेत पहाऱ्यावर असलेल्या राक्षसणी सीतेजवळ आल्या. रागारागाने सीतेला बोलू लागल्या. सीते, पुलस्त्याच्या वंशातील महाप्रतापी रावणाची भार्या बनणे ही केवढी भाग्याची गोष्ट आहे हे तुला समजत नाही काय? एक जटा नावाची निशाचरीने सीतेला क्रोधाने म्हटले. पुलत्स्य हा सहा प्रजापतींपैकी एक, चतुर्थ प्रजा प्रजापती व ब्रह्मदेवाचा मानसपुत्र. हा तेविसावा सर्ग आपला झाला आहे, त्यामुळं आपण आता चोवीसाव्याकडे वळूया. आत्ता हे एक श्लोक वाचल्यावर माझ्या लक्षात आलं की आपला तेविसावा सर्ग झालेला आहे, तेव्हा आपण आता चोवीसावा सर्ग बघूया. तेविसावा शेवटचा सर्ग असा आहे, श्लोक असा आहे की सहस्रावधी स्त्रिया ज्या रावणाला त्याची भार्या होण्यासाठी गळ घालतायत आणि तू सीता याला नकार देतीयस असं राक्षसिणी सांगत असतात. त्याच्या पुढे आता काय होतं की त्यानंतर विक्राळ मुख असणाऱ्या व रा रा राक्षसिणींनी सीतेला अप्रिय सांगण्यास सुरुवात केली. सीते, रावणाचे अंतःपूर सर्वांनाच रमणीय वाटते, तेथे बहुमूल्य शय शय्या आहेत, अशा अंतःपुरात राहायला मिळत असून तू नकार देतेस. मनुष्याची भार्या राहण्यातच तुला मोठेपणा वाटतो. रामाकडून तुझे मन मागे घे, नाहीतर तुला मरावे लागेल. त्रैलोक्याचे ऐश्वर भोगणाऱ्या राक्षसांच्या अधिपतीला पती मानून सुखाने विहार कर, असं त्या राक्षसिणी त्या त्यांच्या त्यांच्या परीने सीतेला समजवतात. पण सीतामाई या रामा शिवाय कशा काय वश होतील? रामालाच त्यांनी वरलंय तर त्या दुसऱ्या कोणाला कशा बदतील? सीतामाई आहेत त्या. <laughs> हे आनंदिते, राज्यभ्रष्ट झालेल्या, ज्याचा पराक्रम व्यर्थ झाला आहे अशा विकल झालेल्या रामाचीच काय इच्छा धरतेस, असं त्या अनेक प्रकारे रामाला तुच्छ समजून रावणाला चांगलं म्हणून तिचं मन वळवण्याचा प्रयत्न करतायत. पुढे काय होतं, राक्षसिणी ही कठोर भाषा, राक्षसिणींची कठोर भाषा ऐकून अश्रूंनी भरलेल्या नेत्रांनी त्यांच्याकडे पाहत सीता त्यांना म्हणाली, लोकांनी राज्य ठरवलेल्या ह्या गोष्टी तुम्ही मला का सांगता? लोकांनी त्याज्य समजलेल्या ठरविलेल्या गोष्टी तुम्ही मला का सांगता? पण एक क्षणही माझा माझ्या मनात एक क्षणही माझ्या त्या माझ्या मनात येत नाहीत. तुमचे बोलणे पापी आहे. एक मानव कन्या कधी राक्षसाची पत्नी होऊ शकते का? तुम्ही मला मारून खाऊन टाकले तरी चालेल, तुमचे म्हणणे मी कधीच मान्य करणार नाही. माझे पती असोत किंवा राज्यहीन असोत, माझे पी पती दीन असो किंवा राज्यहीन असो, ते माझे गुरु आहेत. सुवर्च सुवर्चला जशी सूर्याशी एकनिष्ठ असते त्याचप्रमाणे मी त्यांच्याशी एकनिष्ठ आहे. तसेच शची ज्यांच्याप्रमाणे इंद्राशी एकनिष्ठ आहे, अरुंधती वसिष्ठ वसिष्ठांशी एकरूप आहे, रोहिणी चंद्राशी जशी एकनिष्ठ आहे, लोपामुद्रा अगस्त्यांची सुकन्या च्यवनांशी च्यवनांशी जशी एकनिष्ठ, सावित्री सत्यवानाशी जशी एकनिष्ठ, श्रीमती कपिलाशी, मदयंती सौदास राजाशी, केशिनी सगर राजाशी, दमयंती नै नैषधाशी म्हणजे नलाशी ज्याप्रमाणे अनुव्रता आहेत तशी मी इक्ष्वाकू वंशातील रामाशी एकनिष्ठ आहे असे सीतेने वचन सीतेचे वचन ऐकून राक्षसणी भडकल्या व रावणाने प्रेरणा दिलेल्या त्या सर्वांनी सीतेची कठोर शब्दांनी निंदा केली. त्यावेळी अशोक वृक्षामध्ये लपून बसलेल्या हनुमानाने गुपचूपपणे राक्षसणींची कठोर वचने ऐक ऐकली. त्यावर राक्षसणींवर ओठ आणि राक्षसिणी ओठ जिभल्यांनी चाटत सीतेवर तुटून पडल्या. त्यांचा क्रोध वाढला होता. त्यांच्या हातात कुऱ्हाडी त्यांनी घेतल्या म्हणून घेतल्या व म्हणू लागल्या, खरोखर रावणाशी लग्न करणाऱ्या लायकीचीच ही नाही. सीता वारंवार सीतेची वारंवार होणारी निंदा ऐकत अश्रुगाळीत ज्या अशोक वृक्षावर हनुमान बसला होता त्याच वृक्षाखाली येऊन थांबली. शोकावेगाने तिच्या तोंडून शब्द फुटेना व राक्षसिणी तेथे येऊन तिला छळू लागल्या. तिला त्यांचा घेराव त्यांनी त्या घेराव घातला होता. ती फार अशक्त झाली होती, दीन दिसत होती. तिचे वस्त्र मलिन झाले होते. तिच्या भोवताली त्या भयानक विद्रूप राक्षसिणी तिला धाक घालू पाहत होत्या. वि विनता नावाची राक्षसिणी पुढे आली. ती क्रोधाची सजीव मूर्तीच होती. तिचे पोट पाठीला चिकटले होते. ती म्हणाली, सीते, तुझ्या पतीवर जेवढे प्रेम दाखवले आहेस तेवढे बस झाले. अति केले तर कोणत्याही कर्माचा परिणाम दुःखदच होतो. मी पाहिले की तू मनो मनोचित शिष्टाचाराचे उत्तम पालन करीत आहेस. मला तू यासाठी अडवतेस. आता मी जी तुझ्या हिताची गोष्ट सांगते ती नीट ऐक व तिचे पालन कर. सर्व राक्षसांचा पोषण करता रावण याचा तू पती म्हणून स्वीकार कर. तो इंद्रासारखा बलवान व रूपवानही आहे. हीन दीन मानव रामाचा त्याग कर व उदार व उदार सर्वांचा पालक तपस्वी रावणाचा पती म्हणून स्वीकार कर. तू यापुढे सर्व लोकांची स्वामिनी हो. दिव्य गंधलेपन करून घे आणि दिव्य आभूषणे धारण कर. अग्नीची पत पत्नी जशी स्वाहा, इंद्राची पत्नी जशी शची, तशी तू रावणाची पत्नी हो. त्या गतायुषी दुर्बल रामाशी काय संबंध ठेवतेस? सोडून दे त्याचा विचार. तू ही हिताची गोष्ट जर मानणार नसलीस तर आम्ही घटकाभर तुला मारून टाक खाऊन टाकू. त्यानंतर दुसरी एक राक्षसी पुढे आली. तिचे मोठे स्तन लोंबत होते. तिने मूठ उगारून सीतेला मारण्याचा आविर्भाव केला व धमकी दिली. सीते, तुझी बुद्धी अगदी क्षुद्र खोटी आहे. आतापर्यंत आम्ही तुझी दया केली व तुझे अनुचित बोलणे ऐकून घेतले, पण सागरावरून रावणाने तुला येथे आणले. हे कार्य कोणी करू शकणार नाही, तरी कालप्राय ते आता तुला करायलाच हवे, ते तू करीत नाहीस. मैथिली, रावणाच्या महान अंतःपुरात तू प्रविष्ट झाली आहेस. तुझे आम्ही रक्षण करीत आहोत. असं त्या राक्षसिणी एक एक जण एक एक काय म्हणत असतात. प्रत्यक्ष इंद्रही तुझे रक्षण करू शकणार नाही. तुझे दैन्य टाकून दे. आनंदमान राक्षस राक्षस राक्षसाधिपती बरोबर सुखाने राहा. सीते, स्त्रियांचे तारुण्य थोडा काळच असते हे लक्षात घे. तारुण्य गेले की गेले नाही तोवर सुख भोगून घे. रावणाबरोबर रम्य उद्याने, उपवने, भव्य पर्वतराशी यामध्ये विहार कर. हजारो स्त्रिया तुझी आज्ञा पाळतील. असं अनेक प्रकारे सीतेचं मन वळवण्याचा प्रयत्न करतायत. आपण इथेच थांबतोय कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मग तो पाहायला कंटाळासुद्धा येईल तुम्हा लोकांना. तेव्हा आपण सदतीसपर्यंत आलो आहे, सदतीस सर्गापर्यंत, सदतीस श्लोकापर्यंत आलो आहे चोवीसावा सर्गामध्ये. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.